एखाद्या मिळकतीचे खरेदी खत होते, त्या खरेदी खताच्या दस्ताप्रमाणे सातबाराच्या उतार्यावर नोंद लावण्यापूर्वी किंवा नोंदीसाठी दस्त दिल्यानंतर खरेदी दस्तातील लिहून देणार किंवा घेणार हे मयत होतात. अशा वेळी खरेदी खताप्रमाणे सातबाराच्या उतार्यावर नोंद लागते का? कोणाची नोंद लावावी लागते? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. रजिस्टर खरेदी खताचा दस्त हा रजिस्ट्रेशन ॲक्टच्या कलम सतराप्रमाणे नोंदणी केलेला दस्त असतो. ज्यावेळी दस्त झालेला होता त्यावेळी खरेदी देणार व घेणार हे दोघेही जिवंत असल्यामुळे दोघांचे मध्ये झालेला व्यवहार हा कायदेशीर व्यवहार ठरतो. त्या रजिस्टर खरेदी खताच्या दस्ताने मिळकतीची मालकी व कब्जा हा लिहून घेणाऱ्यांना ट्रान्सफर झालेला असतो. त्यामुळे त्या रजिस्टर खरेदी खताच्या दस्ताने लिहून घेणाऱ्यांना हक्क प्राप्त झाल्यामुळे जर लिहून घेणाऱ्यांचा मृत्यू झाला तर त्यांच्या सर्व कायदेशीर वारसांची नावे सातबाराच्या उतार्यावर नोंदवता येतात. रजिस्टर खरेदी खताप्रमाणे सातबाराच्या उतार्यावर नोंद घेण्यापूर्वी जी कायदेशीर नोटीस दिली जाते ती लिहून देणार हे मयत असतील तर त्यांच्या वारसांना सुद्धा बजावता येते व त्यानंतर नोंद प्रमाणित करता येते. देणार किंवा घेणार यांच्या मृत्यूमुळे मालकी हक्कामध्ये किंवा मिळालेल्या कायदेशीर हक्कामध्ये कोणताही फरक पडत नाही. अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. आपण फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.